नमस्कार, पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्राचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. आज रविवार आहे आणि रविवार म्हणलं की सर्वांना माहीतच आहे की प्रत्येक रविवारी आपण सिद्धार्थ गार्डनजवळ कार्तिक हॉटेल शेजारी शांग्रीला कॉम्प्लेक्समध्ये प्रोफेशनल कुरिअरच्या वरती पहिल्या मजल्यावर आपल्या ऑफिसमध्ये मुलामुलींची भेटगाठ, प्रेमाचा चहा, आपुलकीचे नाते जोडण्यासाठी आम्ही मोफत सेवा देत असतो. या सेवेचा लाभ घेण्यासाठी चौऱ्याण्णव झिरो तीन एक्केचाळीस चाळीस सत्त्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा. तसेच पुण्यामध्ये चांदणी चौकाजवळ डी एस के रानवारा सोसायटी शेजारी विशाल कॉम्प्लेक्समध्ये बावधन पुणे येथे मनीषा पाटील मॅडम आणि जयकुमार पाटील हे प्रत्येक रविवारी मोफत सेवा देऊन मुलामुलींचे लग्न जमवण्याचं काम करतात. तर पाटील मॅडमचा नंबर आहे चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव साठ सहासष्ट चौऱ्याऐंशी. आणि केशवनगर येथे अश्विनी सोनवणे आणि सचिन हे दोघे मुलामुलींना भेटगाठ करून मध्यस्थी करून जमवण्याचं काम करतात. प्रत्येक रविवारी केशवनगरमध्ये सुद्धा भेटीगाठीचा कार्यक्रम मोफत असतो. तर अश्विनी मॅडमचा नंबर आहे ब्याण्णव सत्तर वीस वीस पंचवीस. पुण्यात आणि छत्रपती संभाजीनगर अशा दोन ठिकाणी आमची शाखा आहे. केशवनगरला एक आहे, पुण्यामध्ये बावधनला एक आहे आणि मुख्य ऑफिस आहे छत्रपती संभाजीनगरला. तुम्हाला जिथं योग्य वाटलं तिथं तुम्ही जा, भेटा आणि संपर्क करा. सर्व आमची टीम तुमच्या सेवेला सदैव हजर आहे. कुठेही नोंदणी केली तरी सगळीकडे तुम्हाला प्रोफाईल बघता येतील. त्यामुळं मनात संकोच न मानता बिनधास्त तुम्ही तुम्हाला जिथं जिथं सोयीस्कर वाटेल तिथं जाऊन नावनोंदणी करू शकता. आमची सर्व घरचीच टीम आहे. पुण्यात माझ्या मुली मुलगा काम करतो. इथं माझे भाचे आणि किशोर बोरसे, हेमंत आहे, ज्ञानेश्वर पात्रीकर ही सर्व आमची घरची मेंबर आहे. याच्या व्यतिरिक्त आमची कुठं शाखा नाही, आमचं कुठं ऑफिस नाही, फक्त पुणे आणि छत्रपती संभाजीनगर. भलेही आमच्या नावाचा वापर करून जर कोणी जर पैसे घेत असेल तर पैसे भरण्यापूर्वी कमीत कमी माझ्याशी संपर्क करावा.
कारण तुम्ही पैसे भरल्यानंतर फसणार असाल. माझ्या नावाचा वापर वापर करून काही लोक फसवण्याचा प्रयत्न करतात. कारण सोने साहेबाचं आमचं एकच आहे, त्यांची आमची एकच शाखा आहे. असं माझा कधी कधी फोटो सेल्फी घेतात आणि त्या फोटोचा वापर करून ही तुम काही लोक फसवण्याचा प्रयत्न करतात. आणि बऱ्याच भेटीगाठीच्या कार्यक्रमाला कुठे जर मी गेलो तर माझा फोटोचा वापर करून नावनोंदणी काढण्याचा काही लोक प्रयत्न करतात. त्यापासून सतर्क राहा. आमची कुठेही शाखा नाही, फक्त छत्रपती संभाजीनगरला आहे आणि पुण्यात केशवनगर आणि बावधन इथे आहे.